नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं तुमच्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत. मित्रांनो, विधानसभा निवडणूक 2024ची धमाल, जनतेच्या मनातील भावना, कोण जिंकणार कोण हरवणार? यंदाची निवडणूक ही फक्त मतांसाठी असणार का, की मतदार आता जागृत झालेत? हे सगळं या चॅनलवरती बघण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. 20 दिवसापूर्वी जिल्ह्यातील कोरडवाडी येथे राजश्री राठोड यांनी तलावाच्या प्रश्नावर उपोषण केले आणि आंदोलने देखील केले. त्यांचे आंदोलन सोडवण्यासाठी भाजपाच्या नेत्यांनी धडपड केली होती. बीड जिल्ह्यातील आंदोलनावेळी राजश्री राठोड असणाऱ्या छत्रपती शिवाजी नगरला मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी उपोषण करताना राजश्री उभारे पाटील का, असा प्रश्न पडत आहे. मराठवाड्याचं नाव बदलण्यामागे इगत आणि बीडचे आंदोलने सोडवण्यासाठी छत्रपती शिवाजीनगरच्या नेत्यांची धावाधाव, यामुळे शिवाजीनगरच्या आंदोलनाचा हेतू आणि बळ कुणाचे असा मुद्दा उपस्थित होत आहे. मराठा समाजाला आरक्षणासाठी मनोज जरांगे यांच्या वर्षभराची अंतरवाली सराटी येथे उपोषण सुरू केले. पोलिसांच्या लाठी हल्ल्याने आंदोलने संपवण्याचा प्लॅन धुळीस मिळाला. उलट आंदोलनाचा धार अधिक तीव्र झाला. अंतरवालीतील इशारा सभा रेकॉर्ड ब्रेक तर झालंच, शिवाय वर्षभरातील अंतिम इशारा देखील सभा शांतता मोर्चांनाही मोठा प्रतिसाद मिळाला. परंतु सरकार आणि विशेषच भाजपाचे आंदोलनात फूट पडण्यासाठी अनेक कृत्या लाभवल्या. काहींनी पत्रकार परिषद घेत त्यांवर टीका केल्या, तर भाजप आमदारांनाही आंदोलनाबाबत आक्षेप घेतला होता. याचे सूत्र अलीकडे राणे, लाड, दरेकरांवर, आमदार राजेंद्र राऊतांवर येऊन ठेपले. परंतु आता छत्रपती संभाजीनगरला मराठा आरक्षणासाठी उपोषण केलेल्या व अतुल सावे आणि दीपक केसरकर यांनी भेट दिलेल्या धर्मवीर छत्रपती शिवाजी राजे शौर्य प्रतिष्ठानाच्या महिला प्रदेशाध्यक्ष राजश्री उभारे पाटील यांचे गेल्याची माहिती कोरडवाडी येथील तलाव प्रश्नावरील आंदोलनाचा धर्मवीर छत्रपती शिवाजी राजे शौर्य प्रतिष्ठानाच्या महिला प्रदेशाध्यक्ष राजश्री राठोड असे नाव कसे आहे असा प्रश्न देखील उपस्थित केला आहे. केज तालुक्यातील कोरडवाडीचा तलावाचा प्रश्न अनेक वर्षापासून आहे. या आंदोलनात त्यांनी एंट्री घेतली आहे आणि उपोषण केले. ग्रामस्थानाच्या जिव्हाळ्याचा प्रश्न असल्याने यावर रस्ता रोकोही झाला, पण ग्रामीण भागातील आंदोलने असल्याने त्यांना फारसा प्रतिसाद मिळाला नाही. मात्र तरीही 25 ऑगस्टला रात्री त्यांच्या मदतीला भाजपाचे राजेंद्र साबळे पाटील धावून आलेले समोर येत आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.